सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या बदली रोजंदारी मानधन 1272 कर्मचाऱ्यांचा महापालिकेच्या कायम सेवेत समावेशनाचा प्रस्ताव मंजुरीसाठी संघटनेला दिलेल्या आश्वासनाप्रमाणे माननीय मंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली माननीय प्रधान सचिव, नगर विकास विभाग प्रमुख डॉक्टर गोविंदराज तसेच सचिव सौ पवार मॅडम तसेच महापालिकेचे उपायुक्त वैभव साबळे यांच्या समवेत महापालिका कामगार सभेचं शिष्टमंडळ यांची संयुक्त बैठक दिनांक 4 सप्टेंबर रोजी मंत्रालय, मुंबई येथे पार पडली. सदरचा प्रस्ताव मंजुरीसाठी माननीय मंत्री महोदय नामदार श्री सुरेश भाऊ खाडे यांच्या पुढाकाराने गती प्राप्त झाली आहे. बैठकीच्या नियोजनासाठी माजी स्थायी सदस्य सभापती माननीय निरंजन आवटी व संदीप आवटी यांचे मोलाचं सहकार्य लाभलं. सदर बैठकीमध्ये बदली रोजंदारी मानधन कर्मचाऱ्यांना महापालिकेच्या सेवेत कायम करणे कामी सर्व बाजूने सखोल चर्चा करण्यात आली. यामध्ये माननीय प्रधान सचिव यांनी बदली कर्मचाऱ्यांना मनपाच्या सेवेत कायम करणे कामी प्रश्न उपस्थित केला. याबाबत संघटनेचे अध्यक्ष श्री तानाजी पाटील यांनी बदली कर्मचाऱ्यांची व्याख्या तसेच मनपाने त्यांना महापालिकेच्या सेवेत कायम करणे गरजेचं आहे व याबाबत माननीय सुप्रीम कोर्ट, माननीय हायकोर्ट यांचं कायद्यातील सर्व तरतुदी व यापूर्वी मनपाने बदली कर्मचाऱ्यांना मनपाच्या सेवेत कायम केल्याबाबत सर्व माहिती दिली. इतर सर्व बाबींच्या अनुषंगाने चर्चा करताना माननीय प्रधान सचिव यांनी मनपाच्या आर्थिक परिस्थितीविषयी प्रश्न उपस्थित केला. त्यावर महापालिकेचे उपायुक्त श्री साबळे यांनी आस्थापना खर्चावर 40 कोटींचा वार्षिक बोजा पडेल असं सांगितलं. त्यावर संघटनेच्या वतीने 40 कोटीचा बोजा न होता सदरचा खर्च 10 ते 15 कोटी वार्षिक होतो याकडे लक्ष वेधलं. यावर माननीय मंत्री महोदय यांनी संघटनेची बाजू बरोबर आहे व सदर कर्मचाऱ्यांना न्याय मिळणं क्रमप्राप्त आहे याबाबत पुढाकार घेऊन सविस्तर विवेचन माननीय प्रधान सचिव यांनी केलं. यावर 10 ते 15 कोटी वार्षिक बोजा महापालिका पेलू शकते. याबाबत माननीय उपायुक्त यांनी माननीय प्रधान सचिव यांना हमी दिली. यावर निधी कमी पडल्यास आम्ही तो उपलब्ध करून देऊ असं आश्वासन माननीय मंत्री महोदय यांनी माननीय प्रधान सचिव यांना दिलं. परंतु कुठल्याही परिस्थितीत मनपाच्या कर्मचाऱ्यांना न्याय द्यायचा अशी आग्रही भूमिका माननीय मंत्री महोदय यांनी घेतली. बैठकीमधील चर्चेनुसार निव्वळ आस्थापना खर्चाबाबतचा सविस्तर प्रस्ताव तयार करून तो सत्वर माननीय शासनास पाठवण्याबाबत सूचना केल्या. महापालिकेचा कणा असणारे कामगार, महापालिकेची आर्थिक तरतूद तसेच तांत्रिक अडचणी या सर्वच बाबींवर सखोल चर्चा करून त्यातून मार्ग काढणे कामी समन्वय साधून माननीय मंत्री महोदय खाडे यांनी सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे कामगार मंत्री या नात्याने आपल्या जिल्ह्यातील महापालिकेतील उपरोक्त कर्मचाऱ्यांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे महापालिकेच्या मानधन, बदली, रोजंदारी कर्मचाऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं. सदर बैठकीस महापालिकेचे प्रतिनिधी म्हणून श्री वैभव साबळे उपायुक्त तसेच महापालिका कामगार संघटनेचे अध्यक्ष श्री तानाजी पाटील जॉईंट सेक्रेटरी श्री विजय तांबडे, श्री असलम महात, सौ व्हावळ, श्री रियाज नायकवडी, श्री अकबर फकीर इत्यादी उपस्थित होते.